विट्याची सुकन्या कृष्णा सगरेला बेस्ट बॅट्समन ऑफ the इयरचा पुरस्कार. सांगली जिल्ह्याच्या क्रिकेट क्षेत्रात मानाचा तुरा. विट्याची सुकन्या कृष्णा मिथुन सगरे हिला maharashtra अंडर 15 गर्ल्सचा बेस्ट बॅट्समन ऑफ the इयरचा पुरस्कार सन्मानपूर्वक प्रदान करण्यात आला. पुरस्कार प्रदान सोहळा पुणे येथे पार पडला. यावेळी maharashtra क्रिकेट असोसिएशनचे अध्यक्ष आमदार रोहित पवार, maharashtra क्रिकेट असोसिएशन सचिव संजय बजाज व सर्व पदाधिकाऱ्यांकडून कृष्णाला गौरवण्यात आले. कृष्णा सगरे हिच्या या दमदार कामगिरीमुळे सांगली जिल्ह्याच्या शिरपेचात मानाचा तुरा खोचला गेलाय. कृष्णा मिथुन सगरे हिने अल्पावधीतच क्रिकेट क्षेत्रात दमदार कामगिरी केली. नुकत्याच पुणे येथे पार पडलेल्या 15 वर्षीय मुलींच्या राज्यस्तरीय क्रिकेट स्पर्धेत दमदार कामगिरी करत सलग 2 सामन्यात सलग 2 शतके मारून तिने क्रिकेट चाहत्यांचे लक्ष वेधून घेतले होते. सांगलीची सुकन्या स्मृती मानधना हिच्यानंतर जिल्ह्यातील ज्या महिला क्रिकेटर लौकिक प्राप्त करत आहेत त्यामध्ये कृष्णा सगरेच्या कामगिरीने राज्यातील क्रिकेट विश्वाच्या भुवया उंचावल्या आहेत. कृष्णाच्या या दमदार कामगिरीबद्दल जिल्हाभरातून तिच्यावर कौतुकाचा वर्षाव होतोय. कृष्णा सगरे ही विटा येथील जीवन प्रबोधिनी कन्या महाविद्यालयात शिक्षण घेत आहे. कोल्हापूर येथील ख्यातनाम क्रिकेट प्रशिक्षक सागर पेंडुरकर यांच्या अकॅडमीमध्ये क्रिकेटचा सराव करते. मितभाषी, संयमी स्वभावाची परंतु तितकीच आक्रमक शैलीची खेळाडू अशी अत्यंत कमी वयात कृष्णाने ख्याती निर्माण केली. डावखुरी फलंदाज व डावखुरी फिरकी गोलंदाज अशी अष्टपैलू खेळाडू असणाऱ्या कृष्णाने नुकत्याच पुणे येथे पार पडलेल्या 15 वर्षीय मुलींच्या राज्यस्तरीय क्रिकेट स्पर्धेत दमदार कामगिरी केली होती. अलीकडच्या काही वर्षात एक प्रतिभासंपन्न व विशेष शैली असणारी खेळाडू म्हणून ती पुढे येत आहे. सांगली क्रिकेट असोसिएशनने कृष्णा सगरे हिच्यावर विश्वास ठेवला आणि तिला जी संधी उपलब्ध करून दिली त्याबद्दल सांगली क्रिकेट असोसिएशनचे आणि तिचे कोच सागर पेंडुरकर आणि विजय वावरे, फिटनेस कोच अथर्व देवनाथ यांचे कृष्णाच्या या यशामागे खूप मोठे योगदान आहे. जीवन प्रबोधिनी शिक्षण संस्थेचे प्रमुख आमदार सुहास बाबर, maharashtra क्रिकेट असोसिएशनचे सचिव संजय बजाज, सांगली जिल्हा क्रिकेट असोसिएशनचे राहुल आरवाडे यांचे तिला सहकार्य व मार्गदर्शन लाभले. या चमकदार कामगिरीबद्दल कृष्णाशी संपर्क साधला असता तिने क्रिकेट खेळामध्ये माझी भारत देशासाठी खेळण्याची इच्छा असून त्यासाठी मी परिश्रम घेत असल्याचं सांगितलं.
खानापूर तालुक्यातील एकमेव सर्वसमावेशक हक्काचं news channel.
Vita live news channel.